व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींना माझा नमस्कार. ज्ञानदाचाही नमस्कार आणि अ, अप्पूचाही नमस्कार. Thank you, thank you. खूप छान आठवण आहे ह्या स्टेजची, ह्या जागेची. मी पुण्याचीच आहे, पुण्यात शिकली आहे, पुण्यातच शाळा, पुण्यातच कॉलेज, पुण्यातच नाटक, पुण्यातल्याच एकांकिका, हे सगळं करूनच तुमची अप्पू मुंबईत गेली आणि आज तुम्ही मला अप्पू म्हणून बघता. अ, इथे परफॉर्म करून बक्षिसं मिळवण्यापासून ते इथे प्रमुख पाहुणी म्हणून येऊन बक्षिसं देण्यापर्यंतचा प्रवास फार सुरेख आहे. त्यात मला सगळ्या पुणेकरांनी साथ दिली आहे. आत्ताही तुम्ही खूप प्रचंड मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. तुम्हाला बक्षिसं देण्यात मला प्रचंड आनंद होतोय. अ, पण अ, तुम्हाला बक्षिसं देताना अ, मी अजून एका खास कारणासाठी इथे आली आहे. ते म्हणजे अर्थात म्हणजे मी जिथे जाईन तिथे माझं एक अ, काम असतंच की बाबा तुम्ही बघा ठिपक्यांची रांगोळी. <laughs> आणि त्यात अ, कानेटकरांच्या घरातलं सगळ्यात बडबडं व्यक्तिमत्व म्हणजे अप्पू, तिला पाठवलेलं आहे नेहमीप्रमाणे. त्यामुळे मला तुम्हाला हे सांगणं भागच आहे. प्लीज सोमवार ते शनिवार रोज रात्री दहा वाजता अ, अप्पू आणि शशांकची भांडणं, कानेटकर कुटुंबाचं अप्पूवरचं प्रेम, नेत्राच्या थोड्या थोड्या कुरापती, हे सगळं खरंच प्लीज प्लीज बघा. आणि हे तर बघाच, म्हणजे हे तर तुम्हाला बघितलंच पाहिजे. आणि आता तुम्ही सांगितलंय मी पुण्याची आहे म्हणल्यावर मी तर खास तुम्हाला आग्रह करू शकते. <laughs> सो प्लीज बघा ठिपक्यांची रांगोळी. आणि अ, मी आले तेव्हा तुम्हाला एक एव्ही दाखवण्यात आली, कुण्या राजाची ग तू राणी. अ, नवीन सिरियल येते स्टार प्रवाहावर. अ, हर्षद अटकरी हिरो आहे, शर्वरी जोग अ, खूप गोड मुलगी अ, त्या सिरियलची हिरोईन आहे. अम, कबीर आणि गुंजा दोघंही तुम्हाला आजपासून भेटायला येणार आहेत. संध्याकाळी सात वाजता ही सिरियल अ, दिसणार आहे तुम्हाला स्टार प्रवाहावर, तीही सोमवार ते शनिवार संध्याकाळी सात वाजता. सो तीही बघायला विसरू नका. एक खूप छान टायटल सॉन्गही आपल्या भेटीस आलेलं आहे, कुण्या राजाची गतू राणी. रील वगैरे बनवलेत आम्ही त्यावर. तुम्हाला आवडतात की नाही रील वगैरे बनवायला? एवढे बचत गट आले तिथे, काहीतरी ग्रुप रील वगैरे बनवा ना. बनवाल का नाही? नक्की? बहुतेक तुम्हाला सगळ्यांना भूक लागली आहे, मला कोणाचाही आवाज येत नाहीये. बघणार आहात का नाही? Okay fine. नाहीतर मग अप्पू चिडली की खूप चिडते हा, मग तिला शांत करायला खडूसला ती इकडे यायला लागेल.
बाकी कोणी तिला शांत नाही करू शकणार. ओके, जोक्स अपार्ट, पण thank you, thank you so much. इथे खूप वेळ तुम्ही बसलाय. खरंच काही काहींना तर भुका लागल्या आहेत, काही काही तर अगदी लहान लहान लेकरांना घेऊन इथे बसल्या आहेत. खूप छान छान उपक्रम मी ताईंकडनं ऐकले, खूप छान छान उपक्रम ह्या बचत गटांनी राबवलेले आहेत. आणि ह्या निमित्ताने मी तुम्हाला हे एक तर खरंच सांगू इच्छिते की हे काम तुमचं, हे तुमचे उपक्रम खरंच इथून पुढे अबाधित चालत राहो. आमची सिरियल तुम्ही बघत असाल तर पूर्वीच्या काळी खूप सोशिक कॅरेक्टर्स असायची सिरियलमध्ये. खूप रडायची ती मुलगी, तिचा खूप छळ व्हायचा, मग सासू सून भांडणं आणि मग अरे बापरे, मग परत नवऱ्याकडे जाऊन कंप्लेंट करा आणि हे ते, देवा देवा देवा, फार काय काय चालू असायचं. पण इथे माझाच नवरा रडतो, मला कंप्लेंट नाही करायला लागत, माझी कानेटकर फॅमिली रडते अप्पूमुळे. त्यामुळे आजकाल सिरियल्स पण ॲक्च्युली तुमच्यासारख्या स्त्रियांना एक मोटिवेशन मिळावं किंवा जशी अप्पू तिला जे हवंय तिच्या आयुष्यात ते मिळवण्यासाठी ती जितकी खंबीरपणे तिची मतं तिच्या नवऱ्यासमोर मांडते, क्षणाचाही विलंब न करता तिच्या मनात जे काही येईल ते तिच्या सासरच्यांसमोर बोलून दाखवते. हे सगळं तुम्ही करणं अपेक्षित आहे, हे सगळं तुम्ही करावं. ह्याचा अर्थ असा नाही की पदोपदी खडूसशी भांडावं. I hope आणि तुमचे नवरे खडूस नसतील जेवढा अप्पूचा आहे. तसेच तुम्ही तुमची मतं सगळ्यांसमोर मांडण्याचं बळ तुमच्यामध्ये येऊ दे, ती हिंमत तुमच्यामध्ये येऊ दे आणि तुमची कामं तुम्ही अशीच अखंड चालू ठेवा, हीच विनंती. आणि अर्थातच जे नवीन टायटल सॉन्ग आलं आहे त्याच्यावर एक छान डान्स बसवला आहे आमच्या घरच्या हक्काच्या कोरिओग्राफरने, वैभव दादाने, ज्याला तुम्ही परीक्षक म्हणून स्टार प्रवाहावर बघतच आलेला आहात आमच्या डान्स शोजमध्ये. त्याच्यावर छान रील बनवा, छान नाचा, मस्त मज्जा करा आणि आमच्या स्टार प्रवाहावरच्या सगळ्या मालिका अशाच बघत राहा. आणि एवढं बोलून मी माझे दोनशे दोनशे झालेले शब्द इथे थांबवते.